नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर पीक विम्याची भरपाई अखेर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर याबद्दलचा जी आर काढून जवळजवळ आठ दिवस झालेले आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकतीस तारखेला पैसे जमा होणार होते एकतीस मार्चला, परंतु आतापर्यंत जे आहे नऊ पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाही. तर त्यांना आजपासून जे आहे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता देण्याचा जी आर काढून जवळजवळ पाच दिवस झाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा भरपाई जमा झालेली नाही असा प्रश्न शेतकरी विचारित आहे. खरे तर सरकारने जी आर काढला, पण बँकांना त्यानंतर एक तारखेपर्यंत जवळ चार दिवस सलग सुट्ट्या असल्यामुळे जे आहे पीक विम्याचे पैसे जमा झाले नाहीत आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचे सुद्धा पैसे जमा झाले नव्हते आणि त्या त्यामुळे काही हप्ता विमा कंपन्यांना मिळाला नाही तर काही रखडला. त्यामुळे सरकारने जी आर काढल्यामुळे काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसल्यामुळे काही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा रक्कम जमा करण्याचे काम आता सुरू झालेले आहेत. आणि त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर पाहूया. तर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आजपासून. आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये देखील पुढील दोन ते तीन दिवसामध्ये या विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल अशी माहिती या ठिकाणी कृषी मंत्री आणि कृषी विभागाने या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे या आठवड्यामध्ये या विम्याचे पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.